श्री संत शिरोमणी सावता महाराज सभागृहात डिसेंट फाउंडेशन पुणे यांच्या वतीने भव्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात हृदयरोग, मूत्ररोग, स्त्रीरोग, BP, sugar, ECG, रक्तातील विविध तपासण्या तसेच महिलांची ब्रेस्ट कॅन्सर पूर्व तपासणी इत्यादी तपासण्या करण्यात आल्या. या शिबिरात 137 नागरिकांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमाचे उद्घाटन हरिभक्तपरायण अर्जुन महाराज शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, सचिव डॉक्टर FB Atar, संचालक Adinath Chavan, general surgeon doctor Amey Doke, वैद्यकीय अधिकारी doctor Akshay Jadhavar, doctor Archana Karpe, doctor Prakash Tale, doctor Vikas Dubey, Vishal Gode, तपासणी तज्ज्ञ सपना बेलवटे, कृष्णा रोकडे, परिचारिका साक्षी येंदे, तेजश्री जाधव, आरोग्यसेवक सुनील पवार, प्रयोगशाळा तज्ज्ञ नम्रता साळवे, सुरेश गाडेकर, प्रवीण गाडेकर, प्रकाश शेटे, वसंत गाडेकर अशा सेविका व ग्रामस्थ उपस्थित होते. महिलांमध्ये स्तनाचा कॅन्सर मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे आणि म्हणूनच डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून ब्रेस्ट कॅन्सर पूर्व तपासणी करून त्यामध्ये जर संशयित रुग्ण आढळला तर त्याच्या पुढील तपासण्या व मार्गदर्शन हे Doke hospital Narayangaon, Dere sonography centre Narayangaon व कथे डायग्नोस्टिक सेंटर नारायणगाव यांच्या माध्यमातून अल्पदरात केले जाणार आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी सरपंच संजय गाडेकर यांनी केले तर आभार शेखर जाधव यांनी मानले. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज 24 तास, अमरापूर, आगर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.